नमस्कार, आमच्या YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संभाजी महाराज व पोर्तुगीज यांचे संबंध याविषयी माहिती पाहणार आहोत. छत्रपती संभाजी महाराजांना पश्चिम किनारपट्टीवरील पोर्तुगीज, सिद्दी, इंग्रज या सागरी सत्ताशी संघर्ष करावे लागले. सिद्दी हे लुटमार करणारे तर पोर्तुगीज हे धर्मवेडे असे होते, तर इंग्रज व्यापारी होते. पोर्तुगीजांनी धर्माच्या प्रचारासाठी धर्मांतराचे अनेक उद्योग पश्चिम किनारपट्टीवर चालूच केलेले होते. मात्र शिवाजी महाराजांचे प्राबल्य लक्षात आल्यामुळे त्यांनी त्यांच्याबरोबर मैत्रीचे संबंध प्रस्थापित केलेले दिसून येते. पोर्तुगीजांनी त्यांना धर्मांतराच्या संदर्भात धडा शिकवला होता. सिद्धीच्या बंदोबस्तासाठी त्यांनी अनेक उपाययोजना करून त्या सिद्धीस जेरीस आणलेले दिसून येते. मात्र संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत या सिद्धींनी पोर्तुगीजांची मदत घेऊन स्वराज्याला उपद्रव देण्यास सुरुवात केलेली होती. यातच बादशाने या दोन्ही सत्तांना मराठ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आवाहनच केलेले होते. या सर्वांमुळे त्यांनी मराठ्यांविरुद्ध हालचाली केलेल्या होत्या. या घटनामुळे मराठी व पोर्तुगीज यांच्यातील असलेले मैत्रीचे संबंध बिघडलेले दिसून येते. मराठी व पोर्तुगीज हे एकमेकांचे शत्रू बनले. या शत्रुत्वाचे प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे आपण पाहूया. त्यामधील पहिलं कारण फोंडा कारवार. यामध्ये फोंडा कारवार हे प्रदेश स्वराज्याच्या वर्चस्वाखाली आल्यामुळे पोर्तुगीजांच्या ताब्यातील गोव्याशी मराठ्यांच्या सीमा भिडल्या. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत पोर्तुगीजांनी सलोखा राखलेला होता, पण संभाजीराजांनी राज्यारोहणानंतर आपली पश्चिम किनारपट्टी आसन दृढ करण्यासाठी प्रयत्न केले. दरम्यान पोर्तुगीज व मराठी यांचे संबंध अधिक दृढ होण्यासाठी वाटाघाटी झाल्या, परंतु या सर्व वाटाघाटींना कोणतेच यश मिळाले नाही. कारवार शेजारी अंजदीव बेट होते, त्यावर किल्ला बांधावा असा विचार करून संभाजी राजांनी सामानाची जमवाजमव सुरू केली. मात्र हा किल्ला गोव्याला धोकादायक ठरेल म्हणून पोर्तुगीजांनी 1682मध्ये ते बेट सैन्य पाठवून ताब्यात घेतले आणि अवघ्या 6 महिन्यात किल्ला उभा केला. हे पोर्तुगीजांचे कृत्य संभाजी महाराजांना आवडले नाही.
दुसरा मुद्दा, पोर्तुगीजांनी सिद्दींना दिलेली मदत. मराठी पोर्तुगीज वैमनस्याला पोर्तुगीजांनी सिद्दींना दिलेली मदत ही एक कारणीभूत ठरलेली दिसून येते. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 2च वर्षांनी बादशाह स्वराज्य जिंकण्याच्या मनसुब्याने दक्षिणेत आलेला. सिद्दी हे बादशाचे ताबेदार बनलेले असल्यामुळे त्याने सिद्दींना मराठीविरुद्ध कारवाई करण्यास सांगितले. संभाजी महाराजांनी दौलतखानास सिद्दीच्या हालचाली रोखण्यास पाठवले. संभाजीराजांकडे यावेळी शहाजादा अकबर हा आश्रयाला आलेला होता. मोगल व मराठी संघर्ष या ठिकाणी सुरू झाला. यावेळी संभाजीराजाने पोर्तुगीज सिद्दी यांनी मोगलांना मदत करू नये, नाहीतर त्याचा जाब द्यावा लागेल अशी तंबी दिली. मात्र त्याचा फारसा काही उपयोग झालेला दिसून येत नाही. परिणामी संभाजी महाराजांनी अकबराला बरोबर घेऊन सिद्दीवर चाल केली. मात्र ऐनवेळी पोर्तुगीजांनी सिद्दींना मदत केली. बादशाहीचे कल्याण भिवंडी विभागात आक्रमण झाले. परिणामी संभाजी महाराजांना ही बातमी अर्धवट सोडावी, ही मोहीम अर्धवट सोडावी लागली. मात्र पोर्तुगीजांनी सिद्दींना केलेली मदत संभाजीराजांना खटकली. त्यांना धडा शिकवण्याचा निर्णय हा संभाजी महाराजांनी घेतलेला दिसून येतोय. तिसरा मुद्दा, पश्चिम किनारपट्टी. भारतातील पश्चिम किनारपट्टीत अरबांचा पारंपरिक व्यवसाय व्यापार सुरू होता. मात्र पोर्तुगीज दाखल झाल्यामुळे ते मागे पडले. त्यामुळे अरबांचा मनात पोर्तुगीजाबद्दल द्वेष निर्माण झाला. संभाजीराजांनी महाराजांनी पोर्तुगीजांना सिद्दींना मदत न करण्यासाठी सांगूनही त्यांनी त्यांना मदत केली याचा राग होता. त्यामुळेच त्यांनी अरबांना आपल्या राज्यात अनेक व्यापारी सवलती दिल्या. आपल्या ताब्यातील बंदरात व्यापाराची परवानगी दिली. परिणामी अरबांचा व्यापार चांगलाच वाढत गेला. मात्र पोर्तुगीजांना मराठ्यांची ही कृती बरी वाटली नाही असे दिसून येते. या सर्वांमुळे त्यांच्यात निर्माण तणाव होत गेला. पुढचा चौथा मुद्दा, बादशाहीला शह. संभाजी महाराजांना बादशाहीला शह देण्यासाठी सुरतपासून कारवारपर्यंतच्या समुद्रावर आपले वर्चस्व निर्माण व्हावे असे वाटत होते. परिणामी इतरांच्या जहाजांचा संचार करण्याची त्यांनी मनाई केली. परिणामी पोर्तुगीजांनी या धोरणास विरोध केलेला दिसून येतो.
पुढचा मुद्दा, अकबराला आश्रय किंवा अकबराला केलेली मदत. संभाजी महाराजांच्या आश्रयाला असणाऱ्या अकबराला आपल्या इराणी जाण्यासाठी पोर्तुगीजांनी मदत करावी अशी काही संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना सूचना केली, मात्र ती मान्य झाली नाही. अन्नधान्याचा पुरवठा. पोर्तुगीज मोगलांना अन्नधान्याचा पुरवठा करतात अशी माहिती संभाजी महाराजांना मिळाली. परिणामी पोर्तुगीजांची काही जहाजे मराठ्यांनी समुद्रावर अडवून ठेवली. वरील या सर्व कारणामुळे पोर्तुगीजाशी मराठ्यांचे मतभेद वाढत गेले. ते कमी करण्याचे आणि समेटण्याचे योग्य प्रयत्न करण्याचे आले नाहीत. या सर्वाचा परिणाम संभाजी महाराज पोर्तुगीजाविषयी आक्रमक बनत गेले. संभाजी महाराजांचा चौलवर हल्ला. मराठी मुघल संघर्षाला धार चढलेली होती. त्यातच मोगलांनी चौल, वसई पोर्तुगीजांच्या वर्चस्वाखालील प्रदेशाचा वापर करून उत्तर कोकणात आक्रमण केले. यामुळे पोर्तुगीजाबद्दल संभाजीराजे भयंकर क्रोधिष्ठ झालेले दिसून येते. त्यांनी 17 जुलै 1683मध्ये चौलवर आक्रमण केले. मराठ्यांनी चौलचा वेढा उठवावा म्हणून पोर्तुगीजांनी मराठ्यांच्या ताब्यातील दक्षिण कोकणातील फोंडा किल्ल्यावर हल्ला केला. तोफांच्या भडीमारामुळे फोंडा किल्ल्याच्या तटाला भगदाड पडले. दरम्यान फोंड्यावरील हल्ल्याची बातमी संभाजीराजांना कळताच ते तात्काळ आपली फौज घेऊन फोंड्यात दाखल झाले. त्याचवेळी किल्ल्याला भगदाड पडले. उभयतात घनघोर युद्ध झाले. अनेक सैनिक कामाला आले. पोर्तुगीजांनी तिथून माघारी गोव्याकडे पलायन केले. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोर्तुगीज व संभाजी महाराज यांचे संबंध याविषयी माहिती पाहिली. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती संभाजी महाराजांची गोवा मोहीम याविषयी माहिती पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही आमच्या YouTube चॅनलला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.